प्रतिबिंब जनमानसांचे.
सुजात आंबेडकरांचा अवमान, वंचित बहुजन आघाडीचा अहिल्यानगरात आक्रोश. तोंड काळं करो, सुमित वर्माच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचा संतप्त इशारा. भारताचे संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू सुजात आंबेडकर यांच्याबाबत मनसे पदाधिकारी तसेच हिंदुत्ववादी नेते सुमित संतोष वर्मा यांनी फेसबुकवर केलेल्या अवमानकारक पोस्टमुळे शहरात संतापाची लाट उसळली आहे. या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आणि भीमसैनिक यांनी आज 27 ऑक्टोबर रोजी अहिल्यानगर शहरात तुफान आक्रोश काढला. या आंदोलनाचे नेतृत्व वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष हनीफ शेख यांनी केले. यावेळी जिल्हाध्यक्ष योगेश साठे, जिल्हा महासचिव प्रसाद भिवसने, फिरोज पठाण, बंडू आव्हाड यांच्यासह शेकडो आंबेडकरी कार्यकर्ते व वंचित पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे अनेक नेते म्हणाले की सुमित वर्मा यांचे तोंड काळे करू. अहिल्यानगर पोलीस प्रशासनाने जर कायदेशीर कारवाई केली नाही तर.
तुमच्या पदाधिकाऱ्याचा निषेध तुम्ही व्यक्त करत आहे. काय नेमकं घटना झाली होती आणि हा निषेध कशासाठी?
दिनांक 25/10/2025 रोजी मनसेचा एक पदाधिकारी आहे सुमित वर्मा नावाचा, त्याने फेसबुकवर सुजातदादा आंबेडकरांचे यांच्या नेतृत्वाखाली जो काही 24 तारखेला औरंगाबाद RSS कार्यालयावर जो मोर्चा निघाला होता, त्या मोर्चाच्या संदर्भात त्या अनुषंगाने त्याला अनुसरून त्यांनी पोस्ट केली होती की ही सुजाता आंबेडकर ऐन निवडणुकीच्या टायमालाच निघती आणि RSS संघासारखं यांनी समांतर संघटना जातीविरहित बांधून दाखवत आणि पावसाळ्यातच उड्या मारतात, असं त्यांनी वक्तव्य म्हणजे आक्षेपार्ह पोस्ट केली होती. या पोस्टवर आम्ही त्याला फोन करून त्या चौकशी केली, म्हटलं अरे बाबा तू का हे केलंय, तर त्याने सांगितलं 15 मिनिटात फोन करतो. त्यांनी आतापर्यंत कोणत्याही कार्यकर्त्याचा फोन उचलून त्याला खुलासा केला नाही. आम्ही त्याला संविधानाच्या मार्गाने, लोकशाही मार्गाने त्याला सांगितलं की तू फेसबुक पोस्टवर लाईव्ह येऊन किंवा लेखी पत्र देऊन तू माफी माग, तू आंबेडकर घराण्याचा अवहेलना केलेली आहे, आमच्या भावना दुखावलेल्या आहेत, समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत, पण त्यांनी अद्यापर्यंत तसं काहीच केलेलं नाही. का मग काल आम्ही रविवारच्या दिवशी कोतवाली पोलीस स्टेशनला आम्ही पत्र दिलं, रितसर पत्र दिलं की आम्ही त्याच्या दुकानी जाऊन त्याला का निषेध काळापासून आणि त्याचा निषेध करणार आहोत. तर आज आम्ही समस्त भीमसैनिक, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी तसेच भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, आमचे आंबेडकर गटाचे नेते बंडूभाऊ आव्हाड यांच्या सर्व मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही स्वाभिमानी आंबेडकरवादी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही वर्मा ज्वेलर्स येथे जाऊन सुमित वर्माला आम्ही काळा फासणार आहोत आणि त्याचा निषेध व्यक्त करणार आहोत. अजूनही वेळ गेलेली नाहीये. आम्ही आपल्या माध्यमातून सांगतो, उद्या कदाचित आमच्या महिला आघाडी असेल, युवा वर्ग आघाडी असतील, हे प्रत्येक तालुक्यातून प्रत्येक ठिकाणी आज निवेदन देणार आहेत आणि त्या गोष्टीचा निषेध करणार आहेत. आणि येणाऱ्या काळात जर पोलिसांनी याच्यावर कारवाई जर नाही केली, अशा मनूच्या पिल्लावळ जे आहेत हे कायमस्वरूपी शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये महापुरुषांच्या नावाने किंवा त्यांच्या घराण्याच्या बाबतीत बोलून नुसता अशांतता पसरवण्याचा कट रचत आहेत. त्याच्यामुळे आमची परिपूर्ण म्हणजे पोलीस प्रशासनाला मागणी आहे की त्यांच्या अशा हे जे मनूचे पिल्लावळ आहेत सुमित वर्मा सारखे, यांच्यावर तात्काळ अॅट्रॉसिटी प्रमाणे आणि भावना दुखावल्याप्रमाणे या कायद्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.
गेल्या 2-3 दिवसापासून नगरमधील सुवर्ण व्यापारी सुमित वर्मा यांनी जे काल परवा जे सुजातदादा आंबेडकर यांच्याविषयी जी गरळ ओकली, त्याला माझं एकच सांगणं आहे, तू जर खरं तुझ्या बापांनी जर तुला काढलं असेल तर तू चौकात येऊन माफी माग. जर तू माफी मागितली नाही तर तुला समस्त भीमसैनिक काय आहे हे तुला दाखवून देतील. तुला जर एवढा जर RSSचा पुळका येत असेल तर तू RSSला विचार, त्यांना तिरंगा पसंत आहे का, त्यांना आंबेडकरवादी जनता पसंत आहे का? गेल्या कित्येक दिवसापासून त्यांनी जो भारताचा तिरंगा आहे तो त्यांच्या RSSच्या कार्यालयावर फडकावला का, हे आधी त्यांनी पाहावं आणि मग देश हिताच्या गप्पा कराव्या. ज्या मनसेनी त्याला मनसेमध्ये त्याला झिरो किंमत आहे, अशा या सुम्या वर्माला जर त्यांनी जर जाहीर माफी मागितली नाही तर त्याला मी Republican Party of India Ambedkar पक्षातर्फे त्याला त्याची जागा दाखवून देऊ, एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम.
अहमदनगरमध्ये या वर्मा नावाच्या एका व्यक्तीने, एका मनुवाद्याने सुजात आंबेडकर साहेबांविषयी जे काही अनुद्गार काढलेले आहेत, जे काही गलिच्छ बोलणं केलेलं आहे, तर या सर्व घटनेमुळं आंबेडकरी जनता ही नाराज झालेली आहे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही आज या ठिकाणी सर्व एकत्र आलेलो आहे आणि SP साहेबांना भेटून त्या व्यक्तीला या संदर्भात अटक व्हावी किंवा त्यांनी माफी मागावी ही आमची सदिच्छा आहे आणि त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन ते करावं असं आम्हाला वाटतं.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.